नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मुरांबा या मालिकेच्या महारविवारच्या दुसऱ्या भागामध्ये. आज आपल्याला पाहायला मिळतं की ख्रिसमसच्या पार्टीच्या प्रमुख पाहुणे म्हणून सार्थक राजाध्यक्ष आणि आनंदी राजाध्यक्ष या येतात. त्याचवेळी आई आजी त्यांचे स्वागत करते. त्यानंतर आनंदीला साडी नेसली ही पाहून रेवा आई आजीला बोलते, ही तर साडी नेसली आहे. त्या बघून आई आजी बोलते, तू जरा शांत बसशील का? त्यावेळी आनंदी सार्थकला बोलते, सर मी तर साडी नेसली, इथे सर्वजण चांगले चांगले कपडे घालून आलेले आहेत. त्यावेळी सार्थक बोलतो, तर काय झालं साडी नेसली तर? साडी ही बायकांना खूप सुंदर दिसते आणि साडीच नेसावी. त्यावेळी सार्थक बोलतो, साडीपेक्षा किंवा कोणत्याही कपड्यापेक्षा माणूस स्वभावाने कसा आहे हे महत्त्वाचं आहे, नाही का आई आजी? त्यावेळी आई आजी हो असं बोलतात आणि ते रेवाजवळ रागाने पाहतात. तर रेवालाही खूप राग आलेला असतो. त्याचवेळी सार्थक विचारतो, अक्षय कुठे आहे? तेव्हा आई आजी बोलतात, हा काय असेलच इथे कुठेतरी. त्याचवेळी त्यांना अक्षय दिसतो. अक्षयला पाहून सार्थक लगेचच अक्षयला भेटायला जातो आणि त्याला बोलतो, हाय, किती दिवसांनी आपण भेटलोय ना, मुंबईच्या कॉन्फरन्समध्ये एकदा भेटलो, त्यानंतर भेटच झाली नाही. त्यावेळी अक्षय बोलतो, हो ना, आणि आज तू तुझा उद्योग कुठे नेऊन ठेवला आहेस? त्यावेळी सार्थक बोलतो, हो, तू आजीचा बिझनेस केवढा मोठा केला आहेस, खरंच तुझा अभिमान वाटतो. त्यावेळी अक्षय thank you असं बोलतो आणि त्यांच्या गोष्टी रंगत असतात. त्याचवेळी ते एकत्र येतात आणि आई आजीने ओळख करत असतात. त्यावेळी आई आजी रेवाची ओळख करून देतात. मात्र चुकून रेवाच्या हातातील ग्लासातील ज्यूस हा अक्षय सार्थकच्या हातावर पडतो. ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटतं. त्यावेळी अक्षय तिला ओरडतो. मात्र सार्थक बोलतो, चालतं होऊन दे, काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळी लगेचच ते हात धुण्यासाठी वॉशरूममध्ये निघून जातात. तर इकडे पार्टी चालूच असते. तर दुसरीकडे रमाने सिंड्रेलाचा ड्रेस घातलेला असतो की ज्या ड्रेसमध्ये ती खूप सुंदर दिसत असते, केस मोकळे सोडलेले असतात. मात्र त्याचवेळी तिला शशिकांत मुकादम पाहतो. मात्र रमाचा त्याच्याजवळ लक्षही नसतो. रमा ही पार्टीला जाण्यासाठी निघालेली असते. त्यावेळी शशिकांत मुकादम तिला पाहतो. रमा मात्र पार्टीला जात असताना शशिकांत मुकादम लगेचच मुद्दाम लाईट बंद करतात व रमाला घाबरवण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळी रमा मोठमोठ्याने ओरडू लागते आणि बोलते, कोण आहे, कोण आहे? त्यावेळी शशिकांत मुकादम मुद्दामच वेगवेगळे आवाज काढतात आणि रमाला घाबरवत असतात. मात्र रमा खूप घाबरलेली असते व ती आईला मोठ्याने हाक मारते. त्यावेळी सीमाताई लगेचच तिथे येतात आणि लाईट चालू करतात आणि पाहतात तर शशिकांत रमाला घाबरवत असतो. मात्र रमा ही खूप घाबरलेली असते. त्याचवेळी अक्षय आणि सार्थक घराजवळच येत असतात. मात्र सार्थक अक्षयला कॉल आल्यामुळे तो निघतो. तर सार्थक वॉशरूमला जाण्यासाठी घरामध्ये येतो. त्यावेळी मात्र शशिकांत मुकादम सीमाताईला आणि रमाला खूप ओरडत असतात की काहीही झालं तरी रमा पार्टीला यायला नको आहे. हे सर्व तिथून सार्थक पाहतो व लगेचच सार्थक पुढे येतो. त्याचसोबत आनंदीही येते आणि काय झालं असं विचारते. त्यावेळी लगेचच शशिकांत मुकादम घाबरतात आणि निघून जातात. ते बोलतात, काही नाही, मी माझ्या बायकोला कार्यक्रमाला चल असं बोलतोय, मात्र ती साडी नेसली म्हणून यायला पाहत नाही आणि ते तिथून निघून जातात.
त्यावेळी लगेचच सार्थक आणि आनंदी त्यांची समजूत काढतात आणि बोलतात, काय झालं आलात तर काहीच प्रॉब्लेम नाही. त्यावेळी सीमाताई बोलतात, नाही हो, मी कशी काय येणार ह्या साडीमध्ये. त्यावेळी ते दोघेही त्यांच्या नमस्कार करतात आणि बोलतात, तुम्ही अक्षयच्या आई ना? ते बोलतात, हो मी अक्षयची आई. त्यावेळी ते लगेचच बोलतात, चला ना तुम्ही पण कार्यक्रमामध्ये. मात्र त्या तयार नसतात. त्यावेळी रमा बोलते, त्या साडी नेसल्यात म्हणून येत नाही. मात्र ते दोघेही त्यांना खूप समजावतात आणि रमाही जायला तयार नसते. ती बोलते, मी ह्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल नाही आहे, त्यामुळे मी नाही येत. त्यावेळी आनंदी तिला समजावते, तू आजचा एक दिवस घातला आहेस ना, हळूहळू होईल तुला सवय, कारण कोणालाच या गोष्टीची सवय नसते, आपण सवय करून घ्यायला पाहिजे. मी सुद्धा एकदा रॅम्प वॉकमध्ये भाग घेतलेला, तेव्हा मीही घाबरत होती, मात्र यांनी मला धीर दिला आणि शेवटी मी पहिली आली. हे ऐकून रमाला खूप आनंद वाटतो. तीही जायला तयार होते. त्यावेळी तीच दोघांचेही आभार मानते आणि त्यांच्यासोबत जायला निघते. त्यावेळी ती सासूला बोलते, आई तुम्ही पण चला ना. मात्र सीमाताई जायला तयार नसतात. त्या बोलतात, तू जा, खूप आनंद घे आणि मजा कर. त्यावेळी सर्वजण तिच्याजवळ पाहत राहतात. तर दुसरीकडे पार्टी चालूच असते. त्यावेळी आनंद आणि जान्हवी आपली ओळख करून देतात आणि अँकरिंग करत असतात. त्याचवेळी ती प्रत्येकाची ओळख करून देतात. त्यानंतर प्रत्येकजण आपापली ओळख करून देतो. अक्षय मात्र शांत बसलेला असतो. पुढे पाहायला मिळतं की प्रत्येकजण आपापली ओळख करून देत असताना स्टेजवर येत असतात. त्यावेळी रेवाही येते आणि रेवा आपली ओळख करून देते. हे पाहून शशिकांत मुकादम खूप खुश झालेले असतात आणि बोलतात, काय गोड दिसते आहे रेवा. त्यावेळी रेवा आपली ओळख करून देते. त्यानंतर अक्षय तिच्याजवळ रागाने पाहतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की अभ्या, जान्हवी सर्वजण येतात. रेवा ही सर्वजण आपापली ओळख करून देतात. त्यानंतर अभ्या स्टेजवर येतो आणि आपली ओळख करून देतो. अभ्याला पाहून सार्थक आणि आनंदी खूप खुश झालेले असतात. सार्थक मोठ्याने बोलतो, अभ्या खूप छान, चालू दे तुझं. त्यावेळी सर्वजण खूप खुश असतात. आई आजीही खुश असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आई आजी लगेचच सार्थक आणि आनंदीला बोलतात की तुम्ही आजचा निकाल जाहीर करू शकता. त्याचवेळी अक्षय बोलतो, थांबा, माझी बायको अजून यायचं आहे. त्यावेळी सार्थक बोलतो, हो. तितक्यातच तिथे रमा येते. मात्र रमाला पाहून अक्षय खूप भारावून गेलेला असतो आणि सर्वजण रमाजवळ पाहतच राहतात. रमा सिंड्रेलाच्या ड्रेसमध्ये खूप छान दिसत असते आणि ती येत असते. मात्र त्याचवेळी शशिकांत मुकादम बोलतात, ही आता इथे काय आली आहे, काय गोंधळ घालून ठेवणार. रेवाला रमाला येताना पाहून ती तर ते आश्चर्यचकित होते व तिच्या चेहऱ्याचा रंगच उडतो. त्यावेळी रमा लगेचच स्टेजवर येते. मात्र इकडनं सीमाताई तिला पाहत असतात आणि त्या खूप खुश झालेल्या असतात. तर रमा बोलायला चालू करते आणि बोलते, मी खूप साधी सरळ मुलगी आहे, मला असले चांगले चांगले कपडे घालायची सवय नाही, साधी साडी दोन वेण्या याच्यातच माझं आयुष्य गेलं. हे ऐकून सीमाला खूप भारी वाटत असतं. त्यावेळी ती बोलते, विस्कटलेल्या वेण्या, तूप साखर चपाती, कधी करपलेली पोळी तर कधी उन्हाची झळ, हेच आपलं जीवन असतं जे सिंड्रेलाने जगलेलं आहे आणि मी ही गोष्टीतल्या सिंड्रेलासारखीच वाटते.
माणूस काय कपडे घालतो यावर महत्त्व नसतं, तर माणूस मनाने कसा आहे यावर त्याची खरी ओळख ठरते आणि याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझ्या सासूबाई आहेत. त्यावेळी सार्थक आणि आनंदीला खूप आनंद वाटत असतो. ते तिच्याजवळ पाहतच बसतात. त्यावेळी ती बोलते, मला जगण्याची प्रेरणा देतात त्या माझ्या सासूबाई, त्यांच्यामुळेच मी आता इथे उभी आहे. हे ऐकून सीमाला खूप बरं वाटत असतं. त्यावेळी ती बोलते, कोणाला काहीही वाटू दे, कोणाला कितीही वाटू दे की त्या साध्या आहेत, मात्र त्या खूप चांगल्या आहेत. घरातल्या प्रत्येकाची ते काळजी घेत असतात. या घराचा, मुकादम घराण्याचा जर खरा कणा कोण असेल तर त्या माझ्या सासूबाई. ते कधीच मला बदलायला सांगत नाहीत. मी जशी आहे तशी त्यांनी मला स्वीकारलं आहे आणि तेही स्वतः कधी स्वतःला बदलणार नाहीत. त्याचवेळी रमा लगेचच आपल्या सासूला घेऊन येते. त्यावेळी सर्वजण पाहतच बसतात. अक्षयला खूप भारी वाटत असतं, मात्र सर्वजण त्यांच्याजवळ रागाने पाहत असतात. अक्षयची आई मात्र खूप घाबरलेली असते. त्यावेळी अक्षय तिला धीर देतो आणि उभं करतो तिथे. मात्र रमाही खूप खुश असते आणि सर्वांनाच सासूबाईची ओळख करून देते आणि सार्थक आणि आनंदी त्यांनाही खूप आनंद झालेला असतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं की सार्थक आणि आनंदी बोलतात, आजच्या कार्यक्रमासाठी ज्याच्यासाठी आम्ही इथे आलो त्या कार्यक्रमाचा निकाल आता आम्ही जाहीर करतो आहे. त्याचवेळी शशिकांतला वाटत असतं की आपण विनर असणार. त्याचवेळी आनंदी बोलते, आजच्या कार्यक्रमाची विनर आहे रमा अक्षय मुकादम आणि ती त्याला गिफ्ट देतात. हे पाहून शशिकांतला खूप राग आलेला असतो आणि अक्षयना टाळ्या वाजवल्या हे पाहून शशिकांत मनाशीच बोलतो, अक्षय रमाच्या बाजूने आहे हे मी लवकरच पटवून देईन. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.